ओम साईराम, तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी आज इन्स्टंट इडलीची रेसिपी शेअर करणार आहे. त्याच्यामध्ये बिलकुल पण रव्याची गरज नाही आहे, बिना रव्याचे बनवू शकते आपण. याच्याबरोबर मी खोबऱ्याची चटणीची बी रेसिपी शेअर केली आहे, तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला त्यासाठी घेऊया एक चाळणी घेऊया आणि एक ताटली घेऊया. त्याच्यामध्ये 3 वाटे तांदळाचं पीठ घेऊया. ते तांदळाचं पीठ जाडसर असलं पाहिजे. रेशनचे तांदूळ घ्या, ते मस्त बारीक चांगले धुवून घ्या, नंतर फॅनखाली सुकवा, नंतर जाडसर दळून आणा. पीठ मी 3 वाट्या घेतल्या आणि उडदा डाळीचं पीठ, आपले व्हाईट उडदाची डाळ राहते ना बिना साल्टावाली, ती 1 वाटी घेतलं आहे. ते बारीक दळायचं उडदा डाळीचं पीठ. दोन्ही पीठ अलग अलग दळून आणायचे. उडदा डाळीचं पीठ बारीक दळायचं आणि तांदळाचं पीठ ना थोडं जाडसर दळायचं. दोन्ही पीठ दळून ठेवून द्यायचे आपल्या घरामध्ये. मग तुम्हाला फटाफट इडली बनवण्यासाठी एकदम इझी रेसिपी आहे. आणि हे 3 वाट्या तांदूळाचं पीठ आणि 1 वाटी उडदाचं डाळीचं पीठ, हे तिन्ही एकदम मस्त असे गठुळा न होता असे हाताने व्यवस्थित मी हातानेच मिक्स केलं. मी तुम्हाला चमच्याने दाखवून राहिले, पण मी पहिले मला चमच्याने जमत नव्हतं, मी हातानेच मिक्स करून व्यवस्थित एकदम एकजीव असं पीठ केलं. त्याच्यामध्ये गठुळ्या झाल्या नाही पाहिजे, एकदम व्यवस्थित छान असं मिक्स करायचं. तुम्हाला फर्मेंटेड पीठ लागत असेल तर तुम्ही काय करायचं, हे असं पीठ मळून घ्यायचं. 3 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, त्याच्यामध्ये दही टाकून 1 वाटी दही टाकून मिक्स करून असं रात्रभर झाकून ठेवून द्यायचं. ते मस्त रात्रभर फर्मेंट होईल. पण मी इन्स्टंट बनवते, मी सकाळी बनवायला घेतलं, त्यासाठी मी त्याच्यामध्ये दही टाकणार आहे. एकदम छान असं गठुळ्या न होता मिक्स करून घेतलं एकदम त्याच्यामध्ये मी. एकदम कुठल्या प्रकारच्या गठुळ्या झाल्या नाही पाहिजे त्याच्यामध्ये. मी जसे जसे गठुळ्या दिसतात तसे ते मी त्याला फोडून घेऊन राहिले साईडने करून. असे असं एक थोडं घटसर पीठ मळून घेतलं आहे. थोडं लागेल तसं मी पाणी टाकते त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता किती एकजीव असं मस्त पीठ मी मिक्स करून घेतलं आहे मी. असं एकदम गठुळा फोडून फोडून व्यवस्थित असं एकजीव पीठ केल्यावर चांगलं मिक्स करून घ्या एकदम. आता त्याच्यामध्ये 1 वाटी दही घ्या, 3 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आणि उडदाचं पीठ आणि 1 वाटी दही असं प्रमाण घेतलं एकदम परफेक्ट होतं. आणि तुम्ही हे पीठ बनवून रात्री फर्मेंट होण्यासाठी ठेवू शकता, तुम्हाला फर्मेंटेड पाहिजे असलं तर. आणि मी इन्स्टंट म्हणतो असं त्याच्यामध्ये इनो टाकला की इडली आरामशीर बनून जाते. चांगलं असं मिक्स करून 10-15 मिनटासाठी झाकून ठेवून दिलं मी. त्यावर मी इडली पात्राला तेल वगैरे लावून आणि इडलीचं भांडं पाणी उकळायला ठेवून दिलं होतं मी त्यावर. त्याच्यामध्ये आता मीठ टाकून घेतलं मी चवीनुसार. मस्त असं एकदम छान असं मिक्स करून घेतलं, त्याला हलवून घेतलं. मीठ एकदम मिक्स झालं पाहिजे त्याच्यामध्ये.
आता मी मला जेवढं बॅटर लागणार आहे मी तेवढं एक दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. मी आता सगळ्या याच्यामध्ये मी इनो टाकणार नाही, कारण की सगळ्या याच्यात इनो टाकला तर आपल्याला लगेच बनवावं लागेल. मग मला जेवढं लागेल मी तेवढंच एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलं मी. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा इनो टाकणार आहे. म्हणजे एकाच इनोच्या पाकिटमध्ये तेवढं मी बॅटर बनवलं तेवढं होऊन जातं. मी आता अर्धा आत्ता टाकलं, मी दोनदा बनवलं ना, मग ते बरोबर अर्धा अर्धं होऊन गेलं. अर्ध इनोचं पाऊच मी याच्यामध्ये टाकून दिलं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, एकदम व्यवस्थित इनोचं मिक्स झालं पाहिजे. तुमच्याकडं असं दही नसेल तर तुम्ही आता सोडा टाकला ना तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये लिंबूचा रस टाकून घेऊ शकताय. दहीची एवढं दही असलंच पाहिजे असं काही नाही त्याच्यामध्ये. छान असं बॅटर मी त्याच्यामध्ये भरून घेतलं आहे आणि फक्त 10 सर्व याच्यात असं भरून घेतलं आणि 10-15 मिनिट 12 मिनटासाठीच मी ठेवलं. जास्त वेळ करायचे नाही, 10-15 मिनटामध्येच 10-12 मिनटामध्येच काढून घ्यायचं. पाणी पहिलं मी उकळून घेतलं, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवण्याची काही गरज पडली नाही. पाणी पहिले 10-15 मिनटासाठी चांगलं उकळून घ्यायचं इडलीच्या पात्रामध्ये. त्या भांड्यामध्ये पाणी उकळलं होतं, त्याच्यामध्ये मी आता हे इडलीचं भांडं ठेवून देते आणि झाकण ठेवून 10-15 मिनटासाठी 10-12 मिनटासाठी ठेवून देणार आहे मी. 12 मिनटं लागतं जास्त. आता त्याच्याबरोबर खोबऱ्याची chutney बनवणार आहे. त्यासाठी मी खोबरं घेतलं आहे. सुकंच खोबरं होतं माझ्याकडे, वल्लं खोबरं नव्हतं. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि चणे हे चार वस्तू आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकलं मी. आणि हे एकदम मिश्रण मस्त असं पातळसर मस्त दळून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि मी ते काढून घेतलं आता ह्याच्यामध्ये. त्याच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि त्यावर माझ्या इडली पण झाली होती. मी इडली बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवून दिली. त्यावर एक तडका पॅन ठेवून दिला. त्याच्यामध्ये कढीपत्ता, राई, हिंग याची फोडणी देऊन मी ह्याच्यामध्ये आपलं चटणीमध्ये टाकून घेतली. chutney बघू शकता किती मस्त झाली आणि टेस्टी पण झाली होती तेवढीच. आणि सगळं इडलीच्या भांड्यामधून सगळं मी काढून घेतलं. इडल्या बघू शकता किती मऊसूद अशा झाल्या, तुम्हाला वाटणार पण नाही आपण हे बिगर दळता बिगर फर्मेंटर करता केलेले म्हणून. एकदम अशा मऊसूद इडल्या झाल्या होत्या एकदम. याच्यामध्ये कोणते तांदूळ भिजत घाला, उडदाची डाळ भिजत घाला, मेथीदाणा टाका, कोणतंच टेन्शन नाही. एकदम मस्त पीठ मिक्स करून हे तुम्ही बघू शकता एकदम पीठ टाकून मस्त बनवल्या, एकदम मस्त बनतात. थोडं तुम्हाला पीठ दळून ठेवण्याचं काम आहे, पीठ दळून ठेवायचं आणि तुम्हाला फर्मेंट लागत असेल तर आदल्या दिवशीच पीठ मळून ठेवायचं. फर्मेंटेड इन्स्टंट बनवायचं असेल तर लगेच बनवून लगेच इनो टाकायचा. फर्मेंटेड याच्यामध्ये इनो टाकायची गरज पडत नाही. आपण इन्स्टंट बनवायचं म्हटलं आपल्याला इनो टाकावंच लागणार.
बघू शकता किती मऊसूद अशी स्पंजी इडली बनली आहे. टेस्टमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज होत नाही, एकदम मस्त. आपल्याला जशी आपली डाळ-तांदळाची इडली लागते तशीच लागते. त्याच्यासाठी जाडसर तांदूळ दळायचे. बारीक तांदूळ दळले की मग त्याची इडली, त्याच्या पिठाची इडली चांगली बनणार नाही, खूप चिकट चिकट होईल. चला तुम्ही पण बनवून बघा लवकरात लवकर इन्स्टंट इडलीची रेसिपी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या मुलींना तर खूप आवडली, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.